आमच्या सीझन
हम्म. <coughs> बघा, नमस्कार मित्रांनो. बघा, आम्ही आलेले आहे भोसरी या ठिकाणी. बघा, हे बघा, आम्ही पस्तीस वर्षानंतर आमचे दहावीचे क्लासमेट होते. बघा, हे पोलीस पाटील धडाडीचे कार्यकर्ते. बघा, पोलीस पाटील अं, शेवाळे. <coughs> नाव सांगा तुमचं, लक्षात येणार.
बालाजी.
बालाजी बालाजी निवृत्ती शेवाळे.
निवृत्ती शेवाळे.
हे बघा, अं, या गाव जे सर टाकळी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील बघा अं, सर्व अं, पोलीस पाटील ना, पोलीस पाटील आहेत.
टाकळी.
बघा, बावीस वर्षापासून एकाच गावाचे पोलीस पाटील. बघा बघा किती महान कार्य आहे बघा, ऐतिहासिक आणि सामाजिक आणि महान कार्य करतात म्हणून त्या पदावर आहेत बघा. आणि हे बघा, जगप्रसिद्ध बघा गुरुजी अ, सेवा करणारे <laughs> पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेले लोक, भारतामध्ये प्रसिद्ध असलेले एक समाज महाराष्ट्रामध्ये, भारतात आहेत म्हणा, महाराष्ट्रामध्ये जेने अ, समाज प्रबोधन आणि एक सामाजिक सेवा करणारे बघा भंडारी गुरुजी.
ए बाबा, जगप्रसिद्ध नको रे बाबा, इकडून ये असं महाराष्ट्रामध्ये म्हण.
नाव सांगा भंडारी गुरुजी तुमचं.
शेषराव दशरथ भंडारे,
शेषराव दशरथ भंडारे गुरुजी हे आहेत बघा. प- राहण्यासाठी इथं तळेगाव पुणे, तळेगाव दाभाडे आहे ना, तळेगाव दाभाडे पुणे या ठिकाणी आहेत.
दाभाडे.
अ, शिक्षक म्हणून आहेत या ठिकाणी. आणि जीवनामध्ये त्यांनी अतिशय अ, ऐतिहासिक आणि सामाजिक असं महान कार्य केलेले आहेत बघा. कोणी बी असं असेल की त्यांना नोकऱ्या लावून द्यायचं काम आणि लोकांना पुढं न्यायचं काम आणि खूप मोठ्या मोठ्या कलेक्टरपर्यंत इथवर त्यांनी पोहोचले. असं एक ऐतिहासिक आणि महान सामाजिक असं अ, कार्य केलेले आहेत बघा त्यांनी. असे त्यांच्या कार्याला अ, अजून त्यांनी शंभर वर्षे आयुष्य जगावं अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो बघा मी. बघा हे बघा या ठिकाणी आम्हाला अ, वाटलं पहिले आमची गुरुजीची भेट झाली होती बघा त्यावेळेस. आमचे आता कालच त्यांची वारलेले बघा संतराम गजभारे म्हणून त्यांचं अ, दुर्दैवी असं एक झटक्यानं म- मृत्यू पावले. आणि त्यावेळेस मी यांना भेटायला गेलो होतो देवला गुरुजीला, पण ते मी काय ओळखू शकलो नाही. त्या गुरुजीने मला ओळखले बघा. आम्हाला का अतिशय आनंद वाटला की बा गुरुजीने बाबा दहा वेळेस फोन केले की बा काय येत नाही येत नाही म्हणून. म्हणा ते काय काय ईश्वरानं आम्हाला अं, भंडारी गुरुजीमुळे हे आपले पोलीस पाटील यांची पण या ठिकाणी भेट झालेली आहे. कारण कसं माहिती आहे का, आम्ही पस्तीस वर्षे नाही का गुरुजी, पस्तीस वर्षे झालं या याला, शहाऐंशीपासून पस्तीस ते छत्तीस वर्षे झालेले आहे.
शहाऐंशी पासून नाही.
छत्तीस वर्षापासून ही पहिली भेट झालेली आहे. आम्ही भोसरी पुणे या ठिकाणी पार्किंग या ठिकाणी बघा. कसं आता छत्तीस वर्षाचा जो काळ आहे तो बघा किती अ, माणसाचे चेहरे बदलतात ना बरेच, मग ते माणूस काय ओळखू येऊ शकत नाही त्यावेळेस. मग छत्तीस वर्षे बघा बघा आज मी आता ईश्वरानं का त्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आम्ही इथे भेट झालेली आहे आणि आयुष्य पण वाढलेले आहे. आणि हे ते इथं पोलीस पाटील जे आहेत त्यांचं बी खूप महान कार्य करतात. त्यांना आज ईश विनंती करतो की ईश्वराचरणी की अजून शंभर वर्षे समाजसेवे क सेवा करण्यासाठी इथं अ, लाभो अशीच ईश्वरांनी चरणी करतो. आणि गुरुजी जे एक महान कार्य करतात, जे जे उपाशी लोक असतात अशा लोकांना त्यांच्या हातातून मोठं अ, घडवतात लोकांना. अजून त्यांना घड बरेच लोकांना घडवण्याची त्यांच्या हातून मोठं महान कार्य हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करू. आणि त्यांची शंभर वर्षे अजून हे कार्य करण्याची आहे तो शंभर वर्षे आयुष्य बाबा.
तुम्हाला पण शंभर वर्षाचं आयुष्य द्यावं, असंच भेटत राहावं आपण.
बघा आम्हा तिघाला बी आहे असं
तुम्हाला पण आयुष्य देऊ द्या.
असंच यूट्यूब चॅनल चालू राहा.
आम्हा बघा आमच्या तिघाची बी आहे ना
तुमचा यूट्यूब चॅनल चांगलं चालू द्या.
आज जोडी राहो, शंभर वर्ष आयुष्य राहो, ही पती पत्नी सर्व आणि आयुष्य मुलं राहो, एवढीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो आम्ही. बघा मित्रांनो, या आम्ही या कसं आम्हाला खूप अतिशय आनंद वाटला या ठिकाणी आम्ही भोसरी या ठिकाणी आलेले. मला वाटलं की शेवाळे गु- शेवाळे प पोलीस पाटील साहेब आम्हाला काय ओळखतील का नाही या उद्देशानं अं, वाटत होतं, पण चेहऱ्यामध्ये थोडंसं काय तेवढा बदल झाला नाही, पण अं, भंडारी गुरुजीच्या चेहऱ्यामध्ये थोडासा काय फरक झालेला आहे, <laughs> त्याच्यामुळे काय ओळखी येत नाही. त्याच्या मित्रांनो बघा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा. अशीच आम्ही कसं आता प्रत्यक्ष तर आम्ही काय भेटू शकत नाही, पण यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून अं, ओळखी भाव या उद्देशानंच हे आम्ही या ठिकाणी भोसरी या ठिकाणी आम्ही एक व्हिडिओ बनवत आहोत. बघा या ठिकाणी बघा, अ, या ठिकाणी बघा, चार मिनटं झालं. गुरुजी दोन मिनटं सांगा तुमच्या वा- काय आठवणी काय वगैरे बाबा, अजून काय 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 बघा बघा एवढीच आम्ही एक सदिच्छा भेट झाली म्हणून आम्ही एक छोटासा एक एक व्हिडिओ बनवला ह्या ठिकाणी.
काय काय नाही बाबा, ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या, नंतर नंतर ठेवून द्या, ठेवून द्या.
बघा वेळातली वेळ काढून गुरुजी पण या ठिकाणी आलेले आहे आणि त्याच्यानंतर अ, आमचे पोलीस पाटील अ, शेवाळे साहेब ते पण आलेले आहेत. मी पण आम्ही या ठिकाणी भेट झालेली आहे. तरी अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो की आमची ही त्री तिघाची जोडी अजून ब- शंभर वर्षे राहो आणि आणि सही सलामत राहो, असेच भेट भेटत राहू.
सही सलामत राहो एवढीच इच्छा आहे.
ओके बाय, असेच नवीन नवीन ब्लॉग टाकू. बाय.
बस बस, बंद करा, बंद.
चला तिकडे
नाही शिकलाय बाबा.
बंद करा.
भरपूर केलं.